काय त्याचा विचार करतो इकडं. मग मी सरपंच कशाला यायला का, या आपल्या घरी, आपल्या इथं तुझी मुलगी घेऊन ये आमच्या इथं, आणि मग आपण उद्या कार्यक्रम करू, पाहुण्याला बोलू आमच्या इथं.
मला काय म्हणायचं सरपंच, काल तुम्ही फोन केला आम्हाला, म्हणजे आम्हाला केला डेप्युटी, तुम्ही आम्हाला म्हणला या, काय कार्यक्रम आहे का काय, असं काय म्हणजे काय नियोजन काय?
हा बोला की पाटील. हा हो हो. कार्यक्रम म्हणजे काय, हे आहे माझा मित्र रतन करचे.
बर, हो आहे की आपलं.
मग ह्याच्यात मुलीसाठी पाहुणे येणार आहे ती, तर ती पाहुणे येणार आहे ती, त्याचं म्हणणं आलं आपल्या घरी बाई जागा कमी आहे.
बर. बर बर.
मग आता मी सरपंच आहे म्हणल्यावर तर आपल्याला जागा बी आहे समजा आहे, मग लहान मुलगी आमच्या इथं आपल्या इथं कार्यक्रम करू
हो, बरोबर,
जागा अपुरा होता.
दाखवायचा.
चांगलं आहे.
सरपंचाला
नाही सरपंच, तुम्ही भारी सहकार्य केलं.
हा असं आहे का, मित्राला मग केलंच पाहिजे मित्रासाठी.
अहो
केलंच पाहिजे.
पाहुणे मंडळी झाला का येताना प्रवासाला काय अडचण वगैरे काय?
काय नाही बघा, काही अडचण नाही तुमची.
हा, कारण रस्ता आता तुमच्यासाठी करून घेतलाय, सरपंच आहे मी.
सरपंच चांगला आहे.
अहो, गाडी तुमची झोप लागली असेल माग.
आता काय सांगायचंय,
गाडी चांगली आहे, नवी आणलेली दिसते.
आता काय इंडी काय नुसती.
हा
हो, चांगली आहे, चांगली आहे.
हम्म.
तुम्हाला काय विचारायचं असलं तर विचारा.
हे नवरदेव म्हणणारा मुलगा बघ त्याला आधी, म्हणजे तुला ऐकू येतंय म्हणायचं.
होय.
हम्म.
हा, ठीक आहे, मग बरं आहे.
काय काय म्हणजे पोरगी लयच कमी शिकली की.
हा हो, कमी शिकली.
कमी
हा
हा, पोरापेक्षा कमीच आहे.
अहो खर्च काय बारका
का?
हाय.
केला का तुला?
हा, वा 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 वा.
हा.
तेव्हा का
हा.
हा,
हुशार मामा दिसतोय बरं का.
हुशार दिसतोय.
हम्म. ए मुली, तुला आहे का नवरदेव पसंत?
हा,
सांग.
तुमच्या मुलाला नोकरीच नाही, मेन मुद्दा. तुमचा मुलगा शिकलेला पण नाहीये.
ते काय का असं, मला तुझ्याबरोबरच लग्न करायचं.
काय बघा नाही का चाललंय, तुझ्यावरच लग्न करायचं, तुझ्यावरच लग्न.
हो, तुझ्याबरोबरच लग्न करायचंय मला.
पोरा भंजाळे बिंजाळे तू आता सांगते, मला तुझ्या संग लग्न करायचं नाही, कळलं ना?
मी मला काय सांगू, मला तुझ्याबरोबरच लग्न करायचं, तू मला आवडते.
मग तुझ्याकडे काय मी लग्न करायला काय तुझ्याकडं?
तू काय का नसना माझ्याकडे, पण मला तू आवडते, मी तुझ्याबरोबरच लग्न करणार आहे.
ए जा, मी नाही करत तुझ्या संग लग्न. आलाय मोठा लग्न करायला.
नाही, मी तुझ्याबरोबरच लग्न करणार केलं.
मी करत नाही. कसं लग्न होतंय ते मी पण बघते.
मी करणार. तू मला आवडली, मी तुझ्याबरोबरच लग्न करणार.
काय लग्न करणार पोरा? मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही, संपलं. तुला काय डोक्या बिका पडलं येताना? काय डोक्या पडून आलीस का? तो गुडघा बिडगा फुटले, तुझं डोकं बिकं फुटलंय का नीट बघ बाबा.
ते काय असं, मी तुझ्याबरोबरच लग्न करणार आहे, तू मला आवडलेली आहे.
तू येणार का पोरा? तिथं बाहेर जायचं आणि म्हणायचं मला पोरगी पसंत नाही, कळलं?
लय मोठी माणसं.
दिलदार माणसं आम्ही.
अहो दिलदार माणसं, पण ही दिलदार नाही ती की तुमच्या म्हणण्याप्रमाणे होणार नाही अजिबात.
काय सांगायचं?
सांभाळून घेतलं पाहिजे आम्हाला, सांभाळून घ्यावं लागेल आम्हाला.
तुम्हाला सांभाळून घ्यावं लागेल.
तसं आमच्यापाशी काहीच नाही, पण मोठ्या मनाची माणसं आम्ही.